आज आपण बघूयात वस्त्रमाळा कशी बनवायची. ही माळ पूर्णपणे कापसापासून बनवली जाते व सणावाराला देवांवर चढवली जाते. सर्वप्रथम कापूस घेऊत. मी थोडा भाग हाताने वेगळा करते. आता हा कापूस मऊ व गुठळ्या विरहित करण्यासाठी आपण तो पिंजून घेतो. म्हणजे काय, अर्धा भाग वेगळा करून पुन्हा एकत्र आणतो, पुन्हा अर्धा करतो आणि परत एकत्र करतो. असं काही वेळा केल्याने कापूस अगदी हलका आणि फुललेला होतो. तोच फुललेला कापूस आपण वापरणार आहोत. त्याच्या एका टोकाला दोन बोटांमध्ये धरून थोडं पाणी आणि विभूती लावून पिळा मारतो. असं दोन्ही बाजूंनी करायचं आहे. असं केल्यावर एक छोटा गोळा तयार होतो. असे अनेक गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्यांच्या टोकांना विभूती आणि पाण्याच्या मदतीने पिळा द्यायचा आहे. हळूहळू संपूर्ण माळ तयार होते. शेवटी जोडलेल्या भागावर हळद आणि कुंकू लावतो आणि अशी सुंदर वस्त्रमाळ तयार होते देवांच्या अलंकारासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.